जातीवाद्यामुळे हिंदुत्वाचे तीन तेरा, हिंदुराष्ट्र कसे होणार? नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद पुसदच्या निवडणुकीत एक गोष्ट पाच वर्षाने जाणवली. मागील दहा वर्षापासून गल्ली ते दिल्ली भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि सततचा हिंदू राष्ट्राचा आलाप, तरी पण या हिंदुत्वावर जातीवाद भारी पडला आहे. भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांनी भाजपा आणि राष्ट्रवादीची युती करून अध्यक्षपद राष्ट्रवादीला देण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न यशस्वी होत नसल्याचे पाहून भाजपने प्रभावी उमेदवार रिंगणात उतरविण्याऐवजी एक डमी उमेदवार उभा केला. आठ वर्षापूर्वी सन दोन हजार सतराच्या निवडणुकीत बत्तीस हजार मतदानात भाजपच्या अध्यक्षीय उमेदवाराला बारा हजार चारशे मतदान मिळाले होते व भाजपचे दहा नगरसेवक सुद्धा निवडून आले होते. परंतु या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत जवळपास चाळीस हजार मतदानातून भाजपच्या अध्यक्षीय उमेदवाराला आठ हजार चारशे मतदान मिळाले आणि फक्त पाच नगरसेवक पैशाच्या जोरावर निवडून आले. याला कारणे अनेक आहेत. त्यात मागील दहा वर्षात पुसद भाजपने सर्व निवडणुका जाणून बुजून स्वतः हरल्या आहेत. सन दोन हजार चौदामध्ये वसंतराव पाटील कानेकर हे मूळतः नाईकनिष्ठ, परंतु आपल्या रक्ताचे पाणी करून भाजप उभारणाऱ्याला उमेदवारी न देता यांना आयात करून पुसद भाजपने फक्त बंगल्याचा उमेदवारच निवडून यावा याकरिता एका विशिष्ट जातीच्या नेत्यांनी नाईकनिष्ठेचे प्रदर्शन केले. तर सन दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेत निलय नाईक यांचे प्रमुख प्रचारक डॉक्टर नदीमचे लहान भाऊ फहीम अहमद आणि अतिकुद्दीन होते. यावेळेसही फक्त नऊ हजार मतांनी हार घडविण्यात आली. सन दोन हजार सतराच्या नगर परिषद निवडणुकीत अश्विन जयस्वाल यांचा बाराशे मतांनी पराभव घडविण्यात आला आहे. तर आता सन दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद निवडणुकीत निखिल चिद्दरवार आणि नाईकनिष्ठ कंपनीने स्वतःहून हार पत्करली. अशा प्रकारे पुसद भाजपा हिंदुत्वाचे सत्य यापेक्षाही भयानक आहे. दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद निवडणुकीत अध्यक्षपद व नगरसेवकांची तिकीट वाटप जातीवर आधारित करण्यासाठी सर्वांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. त्याकरिता फक्त पुसद नाही तर चंद्रपूर, हिंगणघाटचे आमदार मंत्रीसुद्धा सक्रिय झाले. परिणामी एका जुन्या कणखर नेतृत्वाला बाजूला करून निखिल चिद्दरवार यांना जातीच्या भरोशावर तिकीट मिळाली. त्यामुळे इतर इच्छुकांच्या जातीच्या मतदारांनी भाजपच्या उमेदवाराकडे पाठ फिरवली व घडीला मतदान केले. दुसरीकडे नगरसेवकाची तिकीट कोणत्याही ब्राह्मण समाजाच्या व्यक्तीला न दिल्यामुळे भाजपचे प्रचारकासह अनेक ब्राह्मण जातीच्या मतदारांनी घडीचे काम केले. तर तिसरीकडे मराठा समाजाने फक्त मराठ्याला जिंकवा या धोरणाचे अवलंबन करून पक्ष सोडून जातीनिहाय मतदान केले. जवळपास हीच परिस्थिती सर्वांची झाली. परिणामी जरी डॉक्टर नदीम विजयी झाले नाही तरी त्यांचाच विचारसरणीचा विजय झाला आहे.
आज तरी पुसदमध्ये हिंदुत्वाचे जातीच्या प्रभावामुळे तीन तेरा वाजले असून धर्मनिरपेक्ष व तुष्टीकरणाचे विजय झाले आहे आणि शेवटी बंगल्याला जिंकवून आणण्याचा नाईकनिष्ठ नेत्यांचा ध्येय साध्य झाले आहे.